आणि त्यात हा. वा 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 वा.
चला, अभिनंदन. आता खोलला.
ठीक आहे, हे तिघ झाले आणि राजेश मोरे पण झाले.
आणि पवन झालंय.
चार झाले आणि पवनची वाईफ आहे अभिनंदन.
पवनची वाईफ. चला, आता बाकी वार्डात काम करा तुम्ही. ओ रमेश शेठ.
रमेश शेठ.
राणेजी, विश्वनाथ, तुम्ही आता बाकी वार्डात काम करा, बाकी वार्डांमध्ये. हा हा, मुंबई नाही, कल्याण डोंबिवलीत पहिले करा.
कल्याण डोंबिवलीत करा, मुंबई नाही हो.
ठीक आहे, ओके.
तुमच्या आशीर्वादामुळे हे सगळं घडलंय. डॉक्टरांचा मोठा सहभाग आहे.
हो, पब्लिक, जनता आशीर्वाद, जनतेचा आशीर्वाद आहे. चला.
खूप आभार आहे आमचा.
ठीक आहे, धन्यवाद.
चल पवन, अभिनंदन. जोशी, अभिनंदन. येस, मॅडम, तुम्हालाही अभिनंदन.
Jilha Varta, जनतेचा आवाज.